आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक जितक्या ज्या दिवसापासून करत होते, अखेर त्याच संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे निश्चितच राज्यातील, देशातील लाखो कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या वेतनामध्ये, पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. काय तो महत्त्वाचा निर्णय आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच देशातील 50 लाख केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि 69 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा आता दिला जाणार आहे. जी समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या समितीचे अध्यक्ष म्हणून रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यांच्या अध्यक्षतेखाली आठवा वेतन आयोगाचं संपूर्ण काम केलं जाणार आहे. आणि यामध्ये या समितीला 18 महिन्याच्या आधी आपल्या शिफारसी ह्या केंद्र सरकारकडे द्याव्या लागणार आहे आणि त्याच्यानंतर सर्व शिफारसींना स्वीकृती प्राप्त झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. आणि हा जरी नंतर लागू होणार आहे परंतु तो पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजेच 1 जानेवारी 2026 पासून त्याचा वेतनात फायदा दिला जाणार आहे आणि त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीचाच आयोग गठीत करून त्याचा लाभ पुढील काळामध्ये मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.